शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी कमेंटच्या माध्यमातून विचारत असतात की नवीन पिकाचं काहीतरी नियोजन सांगावं. पारंपरिक शेती हा एक भाग आला, आधुनिक शेती हा दुसरा भाग आला. पारंपरिक शेतीमध्ये आपल्याला मिळणारा नफा हा मर्यादित असतो. आधुनिक शेतीमध्ये मिळणारा नफा हा जरी प्रचंड असला तरी त्यासाठी लागणारं भांडवल, त्यासाठी असणारी इन्व्हेस्टमेंट ही वाढते आणि रिस्क सुद्धा आपली वाढते. मग या दोन्हींचा मेळ साधण्यासाठी म्हणून आपल्याला काय मार्ग काढायचा, तर आज Lokshivarच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रथमेश घोरपडे आपल्यासोबत आहेत आणि आज आपण एका वेगळ्या पिकावर चर्चा करतोय. बहुतांशी शेतकरी याचं उत्पादन घेतही असतील, कमेंटच्या माध्यमातून आपण अवश्य सांगा की आपला याविषयीचा अनुभव काय. परंतु वेगळं पीक या उद्देशाने की आपल्याला नफा फार प्रचंड नसेल परंतु कमी भांडवलात एक योग्य नफा किंवा आपलं जे काय म्हणतो ना दैनंदिन जीवनासाठीची जी काय आपली गरज आहे तर ती भागवण्यासाठी आपल्याला याच्यातून दोन पैसे मिळतील. या अनुषंगाने आज आपण या पिकाकडे वळतोय आणि त्या पिकाविषयी प्रथमेश आज आपल्याला बऱ्यापैकी माहिती देतील. तर प्रथमेश, काय आज आपल्या याच्यातून आपण सांगू शकतो?
तर सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार. मला वाटतं तेजस, योग्य टॉपिकला तुम्ही हात घातला आज, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा विषय असतो की आम्ही पारंपरिक पिकं करतोय पण पारंपरिक पिकामध्ये नफा कमी आहे आणि त्याच्यानंतर जी आधुनिक पिकं आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त आहे आणि मार्केट व्हॉलेटिलिटी जास्त आहे.
बरोबर, खूप मर्यादित आहे. हम्म, जास्त हो
मग अशा पद्धतीमध्ये कुठल्या पद्धतीचं पीक आहे जे आम्हाला शाश्वत उत्पन्न देऊ शकतं आणि चांगल्या पद्धतीनं एक स्टेबल इन्कमचा सोर्स देऊ शकतं, जेणेकरून आपलं दैनंदिन खर्च असेल, बाकीच्या गोष्टी असतील त्या निघतील.
होत आहे. हो
तर त्याच्यासाठी जे पीक आहे, तर शेतकरी मित्रांनो एक फार चांगलं पीक आहे, त्याचं नाव आहे पोल बीन्स. तुम्हाला माहित असेल ज्या बीन्स आहेत आपल्या, ज्या शेंगा आहेत, त्याचं भारतातलं जे उत्पन्न आहे ते फार लिमिटेड आहे आणि त्याचं कन्झम्पशन वाढत आहे.
हो
त्याचं कन्झम्पशन का वाढतंय? तुम्ही जर शहरात एखाद्या हॉटेलमध्ये गेला तर तिथं प्रत्येक भाजीमध्ये बीन्सचा वापर केला जातो.
टाकलंच जात. हम्म हम्म
तुम्ही चायनीजच्या गाड्यावर गेला तिथं बीन्सचा वापर केला जातो आणि त्याच्यामुळे शहरी भागामध्ये जे हॉटेल्स आहे किंवा जे केटरिंग आहेत किंवा जे रेस्टॉरंट आहेत त्याच्यामुळं हे जो टोटल कन्झम्पशन आहे बीन्सचं ते फार मोठ्या प्रमाणात शहरी भागात वाढलेलं आहे आणि त्याला जो सप्लाय करायचा आहे तर त्याच्यासाठी एक चांगला पर्याय पोलबीन हा होऊ शकतो.
हो बरोबर,
आता पोलबीनच का, तर पोलबीन ह्याच्यासाठी की त्याची जी उत्पादन त्याची क्षमता असते ती फार लांबपर्यंत असते.
चांगली. हम्म
त्याच्यानंतर दुसरी ह्याची की ही जी पोलबीन आहे ती वेल आहे आणि त्याच्यामुळे ही कंटिन्युअस वाढत जाते आणि उत्पादन तुम्हाला देत जाते.
हम्म
तिसरी, ज्या ह्याच्या शेंगा आहेत त्याच्यावरती शिरा लवकर तयार होत नाहीत आणि त्याच्यामुळे ही जी आहे ती भाजी करण्यासाठी फार चांगल्या पद्धतीने चालते आणि त्याला बाजारात फार चांगली मागणी असते.
बरोबर.
आता तुम्ही असं म्हणाल की मग ह्याची लागवड कधी केली पाहिजे? जर ह्याची लागवडीचा विचार केला तर ही महाराष्ट्रामध्ये बारा महिने तुम्ही लागवड करू शकता असं एक पीक आहे.
हो,
जेव्हा तुमच्याकडे शेत अवेलेबल असेल तेव्हा त्याची तुम्ही लागवड करू शकता.
कारण त्याला मागणी पण बारा महिने, म्हणजे हॉटेल इंडस्ट्री असेल किंवा शहरांमध्ये मागणी आहे आणि लग्न सीजन वगैरे ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपल्या केटरिंग मध्ये पण मागणी, वर्षभर मागणी.
बरोबर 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 बरोबर. तर आता जे आपण चर्चा करतोय आज, आता आपण साधारणतः ऑक्टोबर महिन्यात आहेत आणि आता जे आपण लागवड करणार आहे तर दिवाळीनंतर लग्नाचा सीझन चालू होईल आणि त्या त्या हंगामात जी बीन्सची मागणी असणार आहे त्याच्यासाठी आपण ह्याचा विचार करतोय.
हो हो हो
जेव्हा आपण बीन्सचा विचार करतो तर ह्याच्यामध्ये दोन पद्धतीचे शेतकरी येऊ शकतात. जे शेतकरी ऑलरेडी भाजीपाला लावतात, ज्यांनी टोमॅटो लावले किंवा मिरची लावली आणि त्यांचे प्लॉट संपलेले आहेत, त्याच तारकाठीवरती ते ह्या पिकाचं नियोजन करू शकतात.
हो, नियोजन करू शकतो.
त्यांना वेगळं काही करायची गरज नाहीये. किंवा जर कुणी काकडी लावली असेल तर त्या काकडीच्या पिकामध्ये त्याच तारवेलीवरती हे पीक चढू शकतं, त्याला वेगळं मल्चिंग करायची गरज नाही, काही करायची गरज नाही.
हो
पण जे लोक नवीन लागवड करतायत तर त्यांना ह्याच्यासाठी बेड आणि तारकाठी लावावी लागेल, जेणेकरून ते वेल व्यवस्थित वर चढतील आणि ते त्याचं उत्पादन घेऊ शकतील. आता ज्यावेळी ह्याची लागवड करायची तर लागवड किती अंतरावर करायची, तर साधारणतः दोन ओळीतलं अंतर जे आहे ते सहा फूट असलं पाहिजे आणि <coughs> माफ करा, दोन झाडातलं जे अंतर आहे ते साधारणतः दीड ते दोन फूट असलं पाहिजे, जेणेकरून आपण याचं उत्पादन घेऊ शकतो.
हो. हम्म
आता ह्यात मल्चिंग करावं लागेल का, तर जर शक्य असेल तर तुम्ही नक्की मल्चिंग करा, जर शक्य नसेल तर आपण विदाऊट मल्चिंग सुद्धा
हम्म फक्त ठिबक आणि गादी वाफा जो आपला बेड आहे तर त्याच्यावर करू शकतो.
बेड, येस, गादी वाफा आणि ठिबक ह्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीनं उत्पादन याचं घेऊ शकतो.
आणि दोन ओळीतलं अंतर जर आपलं ठिबक साडेचार फूट असेल तर त्यावरही आपण जाऊ शकतो, पाच फूट असेल तरी जाऊ शकतो आणि सहा असेल तर अतिउत्तम.
बरोबर बरोबर
तर अशा पद्धतीने आपण याच्यात थोडासा बदल आपल्या याच्याप्रमाणे करू शकतो.
करू शकतो. तर तेजस, जेव्हा आपण ह्याचे बेड बनवायचे किंवा ह्याचं जे खत नियोजन आहे ते कसं करावं लागेल ह्याच्या सुरुवातीला?
हो, याचे बेड भरत असताना आता यात आपल्याला प्रामुख्याने नत्रस्फुरद पालाशयुक्त जी खते आहेत, मग एकोणीस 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 असेल किंवा संथ गतीने लागू होणार पंधरा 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 असेल, ती एक बॅग एकरी, सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला दोन बॅग एकरी आणि निंबोळी पेंड आवर्जून याच्यात टाकली पाहिजे. निमॅटोडची शक्यता काही अंशी याच्यात येऊ शकते, तर त्या तो टाळण्यासाठी म्हणून आपण निंबोळी पेंड जी आहे तर ती ऐंशी ते एकशे वीस किलो या पद्धतीने आपण बेड भरताना केली पाहिजे.
बरोबर टाकली पाहिजे. आता ज्यावेळी आपल्याला ह्याचं बियाणं निवड करायची तर ह्याचं बियाणं जेव्हा निवड करतोय तेव्हा बाजारात काही सिलेक्टेड व्हरायटीज आहेत, कारण ह्याचं अजून जास्त प्रमाणात स्प्रेड झालेलं नाही.
हो
तर सेमिनिस कंपनीची तुम्ही मोरलेडा जर नाव ऐकलं असेल तर ही फार प्रचलित ह्याचे वाण आहे, जे की पूर्ण भारतामध्ये सगळीकडे लावलं जातं.
हो लावले जाते आणि उत्पादन चांगलं देतं, गुणवत्ता चांगली आहे.
उत्पादन फार चांगलं देतं, गुणवत्ता चांगली आहे त्याची. किंवा काही अशोका कंपनीचे काही वाण आहेत जे सुद्धा बाजारात उपलब्ध आहेत, किंवा तुम्ही अडवांटा कंपनीचं सीमा नावाचं वाण आहे त्याची निवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला शाश्वत उत्पन्नाची गॅरंटी मिळेल आणि जास्त दिवस ही बीन चालू शकते.
हो
आता ज्यावेळी ही बीन आपल्याला लावायची आहे त्यावेळी त्याच्यामध्ये काही बेसिक रोग आणि कीड येतात, त्याचं नियोजन करायचं. तर ह्या रोग आणि कीड कुठल्या येतात, तर सगळ्यात पहिल्यांदा जे आपल्या तुडतुडे आहे किंवा मावा आहे, रस शोषक किडी त्याच्यामध्ये येतात.
बरोबर आहे. रस शोषक किडी म्हणू शकतो आपण, त्या येतात.
थोडीफार पांढऱ्या माशी, जर टेम्परेचर वाढलं तर पांढऱ्या माशीचं इन्फेक्शन येऊ शकतं आणि जो आळीची समस्या येऊ शकते.
हो हो आळीची समस्या आहे.
आणि जे सगळ्यात क्रिटिकल आहे याच्यामध्ये तो येलो वेन मोझॅक जो आहे तो त्याच्यामध्ये येऊ शकतो.
मोजेक
तर ह्या सर्व रोगांचं नियंत्रण करायचं जे की फार अवघड नाहीये, फार सोप्या पद्धतीने करू शकतो.
हम्म बरोबर.
आणि मला वाटतं तेजस ह्याच्याबद्दल थोडं आपल्याला अजून जास्त सांगू शकेल.
हा, जसं उल्लेख केला प्रथमेशने की रसशोषक किडी, तर ह्या टाळण्यासाठी आपण एकतर आळवणी पद्धतीतून थायमिथोक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड याचा पर्याय करू शकतो. ज्यावेळेस पाच सात पानावर आपला वेल आला त्यावेळेस तुम्ही ती आळवणी करा. त्या आळवणीच्याच द्रावणामध्ये आपल्याला एखादं बुरशीनाशक जसं की रोको असेल किंवा कार्बन मँकोझेब असेल याचाही उपयोग आपण करू शकतो. फवारणीद्वारे जर आपण गेलो तर सुरुवातीच्या अवस्थेत निंबोळी अर्क सगळ्यात चांगला पर्याय कीड टाळण्यासाठी किंवा कीड आली असेल तर त्या किडीचा पुढं जो धोका आहे तो कमी करण्यासाठी निंबोळी अर्काचा पर्याय, त्याच्या जोडीला इमिडाक्लोप्रिड आहे, थायमिथोक्झाम म्हणजे जो आपला ॲक्ट्रा घटक आहे तोही मदत करेल. त्यापेक्षा जर चांगला फ्लोनिकॅमेड सारखा जो घटक आहे जो मावा किडीसाठी खूप चांगला आहे तर त्याची मदत होईल. फुलकिड्यांची जर समस्या आहे फुलोरा अवस्थेच्या आसपास येते तर त्यावेळेस आपण जर इमामेक्टिन बेन्झोएट सारखा घटक घेतला, अळी पण जाईल फुलकिडे पण जातील, तर त्याचा उपयोग आपण करू शकतो. आणि बुरशीचा जर विचार केला तर करपा आणि काही प्रमाणात भुरीसारखी जी समस्या आहे तर ती टाळायची असेल तर जे आपलं कॉन्टॅप सारखा घटक आहे हेक्झाकॉनेझॉल तो वापरू शकतो, थायफेनेट मिथिल रोको सारखा घटक तो स्वस्तातला वापरू शकतो. थोडा भारीतला वापरायचा आहे तर ॲमिस्टार किंवा ॲमिस्टार टॉप किंवा कस्टोडिया जो की ॲझोक्सिस्ट्रॉबिन युक्त जो घटक आहे तर त्यांचा उपयोग आपण करू शकतो. आणि जो आपल्याला मोझॅक टाळायचा आहे तर रस शोषक कीड जर आपल्या पिकावर आपण येऊन नाही दिली मग त्याच्यासाठी लागणारे पिवळे चिकट सापळे असतील, निंबोळी अर्काच्या अधूनमधूनच्या फवारण्या असतील किंवा रस शोषक किडीसाठी इमिडाक्लोप्रिड, थायमेथोक्झाम यासारखे घटक आपण वापरत असू, डायफेन्थ्युरॉन यासारखे घटक वापरत असू तर नक्कीच आपल्याला रसशोषक किडी टाळता येतील आणि त्यातून मोझॅकची समस्या आपण वाचवू शकतो आणि आपलं उत्पादन आपण चांगलं राखू शकतो. ज्यावेळेस आपल्याला अन्नद्रव्याची पूर्तता करायची फवारणीतून त्यावेळेस आपण फुलोरावस्थेमध्ये चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आणि अमिनो ॲसिड, मग बाजारामध्ये तुम्हाला फॅन्टॅक मिळेल किंवा टाटा बार मिळेल, इसाबियान मिळेल, सिॲप्टॉल मिळेल, तर यांचा उपयोग आपण अवश्य करा. फुलोरा अवस्थेमध्ये एकदा तरी आपण याची जर फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने फुलं आणि त्यातून मिळणाऱ्या दर्जेदार शेंगा आपल्याला नक्की मिळते,
बरोबर. आणि जर आपण हे सर्व नियोजन केलं तर साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये आपल्याला ह्याचा पहिला तोडा येतो आणि जर तो तोडा चालू झाला तर तिथून पुढे कंटिन्यू तुम्ही त्याचं हार्वेस्टिंग करू शकता.
मिळून जाईल. हो
पण ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची की सुरुवातीला जे आपलं अन्न नियोजन आहे ते चांगलं करायचं, जेणेकरून आपण त्याचा जो वेल आहे तो चांगला बनवू शकू.
हो
एकदा वेल चांगला झाला की त्याला तुम्हाला तुम्ही कंटाळाले एवढा तुम्ही त्याच्यात तुम्हाला शेंगा तोडाव्या लागतील येतील त्याला, आणि त्यामुळं त्या गोष्टीचं आपल्याला नियोजन करायचं आहे.
हा, त्याच्या शेंगा तर येत राहते.
आता शेंगा तोडायचा जो आपलं अंतर आहे तर ते आपल्या जे काही लेबर असतील किंवा जे मजूर असतील त्यांच्याप्रमाणे आपण नियोजन करू शकतो. आठवड्यातून दोनदा त्याला आपण तोडू शकतो, पाचव्या पाचव्या दिवशी त्याला तोडू शकतो.
पाचव्या दिवशी वगैरे आपण करू शकतो नियोजन.
आणि ह्याच्यासाठी जे मार्केट आहे तर सगळ्यात पहिल्यांदा मुंबई मार्केट आहे, आपल्याला पुणे मार्केट आहे, औरंग छत्रपती संभाजीनगर असेल किंवा नागपूर असेल, अमरावती आहे, कोल्हापूर आहे, ह्या सगळ्या शहरामध्ये ह्या पिकासाठी फार चांगल्या पद्धतीची मागणी आहे.
हम्म
आणि ह्याला जरी तुमचे टोमॅटोचे रेट पडले, तुमचे भेंडीचे रेट पडले, पण बीन्सचे रेट हे शक्यतो मेंटेन राहतात, कारण त्याची डिमांड आणि सप्लाय फार चांगली आहे आणि शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन आहे किंवा जे एक इन्कम आहे तो ह्या स्वरूपातून मिळू शकतो.
हम्म बरोबर, नक्कीच. हा झाला एक महत्वाचा भाग. आता थोडंसं विद्राव्य खतांचं म्हणजे जर ठिबक असेल तर विद्राव्य खतांमध्ये सुरुवातीला आपण आता थंडीचे दिवस आहे तर एकोणीस एकोणीस वापरायला हरकत नाही, एकोणीस एकोणीस किंवा तेरा चाळीस तेरा यामुळे आपल्याला पिकाची वाढ किंवा वेलीची वाढ चांगली होईल.
बरोबर.
फुलोरावस्थेच्या वेळेला आपण जर शेंडा खोडू शकलो तर त्यातून आपल्याला फुटवे चांगले मिळता येतील. फुटवे चांगले मिळाले तर येणाऱ्या शेंगांचं प्रमाण आपल्याला सुरुवातीपासून जास्त मिळेल. मग ज्यावेळेस आपण कळी दिसायची अवस्था येते किंवा आपण काय म्हणतो ना वेल पूर्ण आपल्या मांडवावर पोहोचलाय तर तिथं शेंडा खुडणी एक एक किंवा दोन वेळाला आपण करा.
जेणेकरून फुटवे भरपूर आणि शेंगांचं प्रमाण वाढेल. त्या परिस्थितीत आपण बारा एकसष्ट या अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला प्लॉट काय म्हणतो ना उरकता घ्यायचा आहे त्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीस यासारखे अन्न घटक वापरून आपण पूर्ण नियोजन हे साधारणपणे तीन साडेतीन महिने आपल्याला अशा पद्धतीने नियोजन विद्रव्य खतांचं टप्प्याटप्प्याने करावं लागेल.
बरोबर. बरोबर आहे, अगदी बरोबर सांगितलं. आणि जेव्हा आपण ह्या पिकाचं नियोजन करतोय तर साधारणतः पाच ते सहा महिन्याचं नियोजन आपल्याला करायचंय, कारण तेवढ्या दिवस बीन्स आपल्याला उत्पादन देऊ शकतात आणि तेवढ्या दिवस आपल्याला कंटिन्युअस जो
हो हो देऊ शकतो. एकतर करपा रोग आणि मोझॅक व्हायरस याला तुम्ही जितकं सांभाळाल तितकं जास्त दिवस तुमचं उत्पादन येईल.
हम्म. बरोबर, जास्त दिवस ते चालू शकते. बरोबर.
आणि निमॅटोडसाठी जसं निंबोळी पेंड आधी वापरली, गरज पडली तर कार्बोफेरॉन सारखे घटक आहेत ते जर आपण वापरले तर बिंदास आपण हा प्लॉट जास्तीत जास्त दिवस चालवू शकतो.
बरोबर.
अशा पद्धतीने आपलं टार्गेट आपण ठेवू शकतो.
बरोबर. शेतकरी मला मित्रांनो, मला वाटतंय जी पोलबीनची बेसिक माहिती आहे तर ती तुम्हाला समजली असेल.
हो
जर तुम्हाला वाटतं की याच्यात अजून डिटेलमध्ये तुम्हाला द्यायचे किंवा कुठले अनुभव शेतकऱ्यांचे असतील तुमचे, तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा, जेणेकरून आपल्या ज्या दुसऱ्या शेतकऱ्यांना आहेत ते एक नवीन पिकाची ओळख होऊ शकते त्याच्यामुळं, आणि त्यांना त्याच्यातून उत्पन्न मिळू शकतं.
हो
आणि अशाच वेगवेगळ्या आणि नवीन प्रकारच्या पिकांच्या माहितीसाठी तुम्ही Lokshivarच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जे आमचे व्हिडिओ आहेत ते सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे कंटेंट पोहोचेल आणि त्यांना सुद्धा त्याचा फायदा मिळेल. तर अशाच नवीन माहिती सह एका नवीन व्हिडिओत पुढच्या वेळी भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.